नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर अन्न व औषधी प्रशासन विभागाअंतर्गत किंवा ऑलरेडी अगोदर एक पूर्वसूचना वगैरे आलेली होती, ज्या ठिकाणी 10,846 जागांच्या पदभरती संदर्भात माहिती आपणास मिळालेली होती. कोणती संवर्ग असणार आहेत, एक आरोग्य विभागाच्या टाईपची ही भरती असणार आहे. त्याच्यामध्ये अर्ध्याहून जास्त जे आहे ते आरोग्य विभागाचीच पदे आहेत, बाकीचे जे क्लर्क वगैरे ते कॉमन असतात ती तशीच पदे आहेत. तर याची नवीन एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर जाहिरातीमध्ये पदे, पात्रता, वेतन आणि वगैरे सगळी माहिती आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, आपल्याकडे फक्त 100 रुपयामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी म्हणजे ज्या ज्या पोस्टच्या नोट्स आहेत आपल्याकडे त्या प्रोव्हाइड करत आहोत. फक्त 100 रुपयामध्ये परिपूर्ण तयारी होईल अशी नोट्स आम्ही बनवत आहोत. तर इन फ्युचरमध्ये कोणत्याही भरतीला जर अप्लाय केलं असेल तर एक वेळा इन्क्वायरी करा, खाली मोबाईल नंबर आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नोट्सबद्दल माहिती विचारू शकता. वळूयात आपल्या मेन व्हिडिओकडे. पहा, या ठिकाणी सर्वप्रथम जे आहे ते नॉर्मली जागा जी आहे ते जवळपास कमी आहे, म्हणजे एक दोनच संवर्गाच्या भरत्या आहेत, बाकीची सगळी संवर्गाच्या सगळ्या भरत्या तुम्हाला पाहायला मिळतील, येतीलच, काळजी करू नका. आणि याच्यामध्ये कोणते संवर्ग आहेत, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक आहेत ज्याच्या जागा 37 आहेत. आणि त्यानंतर पुढे जर पाहिलं तर एक विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ जे की गट बचं आहे, ज्याची 19 जागा आहेत. अशी मिळून टोटल जर पाहिलं तर 56 जागा या आहेत. आणि बाकीच्या ज्या राहिलेल्या जागा आहेत फक्त 2 संवर्गाच्या आहेत आणि ते पण वेगवेगळ्या प्रयोगशाळा म्हणजे या ठिकाणी जिल्ह्यानुसार एक 4-3 जिल्ह्यामध्येच आहेत. तर या 3 जिल्ह्याच्या जाहिराती आहेत, बाकी सगळ्या जिल्ह्यांच्या तुम्हाला पाहायला मिळतील, काळजी करू नका. आणि याची पात्रता या ठिकाणी पाहू शकता, पात्रतासुद्धा मी ॲड केलेली आहे. जाहिरात अद्याप आलेली नाही आहे, 23 तारखेला तुम्हाला जाहिरात परिपूर्ण मिळून जाईल, काळजी करू नका. तर पहा नेमकं याच्यामध्ये काय म्हटलं, विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ याचं जे आहे ते मित्रांनो याच्यासाठी तुम्हाला या ठिकाणी मान्यताप्राप्त विद्यापीठाची औषध निर्माण शाखेची या ठिकाणी पदवी किंवा रसायनशास्त्र किंवा जीवशास्त्र किंवा जे आहे ते जीवरसायनशास्त्र, सॉरी बायोकेमिस्ट्री किंवा केमिस्ट्री याच्यामध्ये तुमची दोन्हीपैकी एकामध्ये पदव्युत्तर मास्टर डिग्री असावं असं त्यांनी म्हटलं. किंवा हे जर नसेल तर परत मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीतील पदवी प्राप्त केल्यानंतर औषधी विश्लेषणाचा जो किमान 18 महिन्याचा अनुभव असणं आवश्यक आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
तर अशी ही पात्रता आहे कशाची, विश्लेषण रसायनशास्त्रज्ञाची. आणि त्यानंतर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकची, याचं तेवढी हार्ड नाही आहे, फक्त मान्यताप्राप्त विज्ञान शाखेची या ठिकाणी तृतीय श्रेणीमधील पदवी असावं किंवा औषध निर्माणशास्त्र पदवीधारक जर असाल तर चांगली गोष्ट आहे. तर अशा पद्धतीची ही आहे. बाकी काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करा मित्रांनो. सगळ्या जाहिराती आपण या ठिकाणी आपल्या चॅनलवरती कव्हर करत असतो. बाकी ऑनलाईन वगैरे अर्ज वगैरे तुम्हाला 23 तारखेपासून चालू होणार आहेत आणि जाहिरात वगैरे तुम्हाला एक दिवस अगोदर 22 किंवा आजच्या तारखेमध्ये तर नाही मिळणार, उद्या मिळेल, तर काळजी करू नका. तर लक्षात असू द्या. बाकी डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आणि जे जे विद्यार्थी तयारी करत आहेत त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या पदभरतीची माहिती मिळेल.